डिंगोरे-आंबेदरा या ठिकाणच्या रस्त्याचा प्रश्न गेले अनेक दिवस प्रलंबित होता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या समस्या होत्या. त्या संदर्भामध्ये अनेकदा पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरण गेलं, तहसीलदारांपर्यंत गेलं, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांपर्यंत गेलं. या ठिकाणी पंचायत समितीचे अधिकारी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर तुम्ही या रस्त्यावर उभे आहात, नेमकं काय काम काय सुरू आहे, एवढे दिवस बंद का होतं आणि काम नियमात सुरू आहे का?
सिनियर सोबत आपण त्यांना कृपया प्रश्न.
अच्छा, कंदले साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण कधी रुजू झाले इकडं?
2 महिने झाले.
मग आता जे काम सुरू आहे हे बरेच दिवस बंद होतं, काय नेमकं आता सध्या काही काम कोण करतंय आणि पोलिसांचं सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आहे?
सदर ठिकाणी अतिक्रमण आहे हे मुद्दा होता. मागून काही लोकांचा जे अतिक्रमण होतं हा पूर्वी नाला होता.
नाही, पण अतिक्रमण आहे हे कन्फर्म कोणी केलंय?
मोठा मोजणी अधिकाऱ्यांनी पण केलेला आहे, परंतु यांच्यातल्या हा आहे, यांच्यातल्या यांच्यात वाद निर्माण झालेला आहे.
त्याचा काही नकाशा वगैरे आहे?
मग ते आता तात्पुरता वाद मिटवावा आणि वाद मिटवून जे वरच्या वस्तीचे लोक आहेत त्यांना जाण्या येण्यासाठी इथं अडचण होत होती. पूर्ण काळी मातीतला रस्ता आहे आणि हा डिंगोरे मरावडे रस्ता ते आंबेदरा रस्ता आहे.
हा रस्ता कुठला आहे, याचं काय नाव आहे? आंबेदरा.
हा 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 ग्रामीण मार्ग रस्ता दर्जाचा रस्ता आहे आणि त्यामुळं रस्ता बंद करणं हे कायद्यानुसार योग्य नाही. त्यामुळं आपण ह्याच्यावरती तोडगा म्हणून आता तात्पुरतं त्यांचं अतिक्रमण त्या चाळीमध्ये कांदा आहे आणि ते एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान करणं हे योग्य नाही. ते अतिक्रमण वगैरे काय असेल ते असेल, परंतु आपण रस्ता चालू करण्याच्या उद्देशाने
नाही, पण ते अतिक्रमण आहे हे तुम्ही कन्फर्म कसं केलं?
ह्याची मोजणी झालेली आहे खालच्या आणि ह्याच्यावरच्या शेतकऱ्यांची.
मोजणीचा काही नकाशा वगैरे आहे का?
हो, नकाशा आहे, त्या नकाशानुसारच आम्ही आज फक्त रस्ता चालू करण्याचा उद्देश आहे.
मग आज काय ठरलं? रस्ता बंद होता,
हा रस्ता बंद झाला होता आणि मग आपण रस्ता चालू करून देणार आहोत. आणि ज्यावेळी ह्याच्यावरती मंजूर रक्कम आहे काही, त्याची प्रशासकीय मान्यता आता प्राप्त होईल आणि एक निविदा स्तरावर आहे काम आणि त्याची कार्यान्वयन प्राप्त झाल्यानंतर त्याचं प्रत्यक्ष आणखी काही सविस्तर मोजमाप टाकून त्यानुसार आपण त्याचं काम पूर्ण करून घेणार आहोत.
मग आता जे पोलीस बंदोबस्त बोलवलेला आहे हा कोणी बोलवलेला आहे?
हो, नाही, महसूल संबंधित ग्रामपंचायतची आणि सगळ्यांची तक्रार होती तहसीलदार साहेबांकडं आणि आमच्या उपविभागाकडं पण. हा ग्रामीण मार्गाचा रस्ता जरी असला पण हा मूळ नकाशामध्ये गाव नकाशामध्ये हा मूळ रस्ता आहे. हा त्यानंतर हा रस्ते विकास आराखड्यामध्ये ग्रामीण रस्त्याचा दर्जा दिलेला असतो. परंतु हा जो गाव नकाशा असतो ह्या गाव नकाशामध्ये 52 ते 70 फुटाच्या रुंदीचा साधारणतः त्या रुंदीचा रस्ता आहे.
मग आता जो रस्ता आपण बनवतोय ऍक्च्युली कागदावर किती साईजचा होता आणि आता किती साईजचा होतोय?
नाही, आपण आता जरी 52 फुटाचा रस्ता असेल, त्यांचे वाद आहेत त्याचे दोन्ही शेतकऱ्यांचे, ते वाद पण आपण मिटवण्याचा प्रयत्न करतोय.
नाही नाही सर, मग जागा कन्फर्मेशन केल्याशिवाय आपण काम सुरू केलंय, मग उद्या समजा रस्त्यामध्येच जर बाजूच्या माणसाचं जर निघालं क्षेत्र तर मग कसं कव्हर करणार?
नाही नाही, रस्ताचा नाही, क्षेत्र निघालच आहे. आपण जर नकाशानुसार किंवा मोजणीनुसार जर विचार केला ना तर त्यांचं अतिक्रमण आहे ते सिद्ध होत आहे.
नाही पण
आम्ही पट्टी पण टाकलेली आहे माग,
नाही नाही नाही, हे अतिक्रमण आहे असं कन्फर्म कोणी केलं?
मोजणीवाल्यांनी केलेलं.
मोजणीवाल्यांनी.
हा, मोजणीवाल्यांनी केलेलं आहे. आणि गाव नकाशातली जी रुंदी आहे त्या रुंदीवरती आपण पॉइंट तयार करून घेतलेले.
पण समजा त्यांनी उद्या पुन्हा सरकारी मोजणी आणली, त्याच्यामध्ये कमी जास्त निघालं
हा, तर त्याचं त्या हे करायचं ना.
आणि तुम्ही जागा क्षेत्र काढून देणार, पुन्हा लेवल कोण करणार, झालेल्या नुकसानी जबाबदार कोण?
हो, नाही नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याच्यामध्ये 100%.
नुकसान होणार नाही याची खात्री
नाही नाही, कारण ह्याची खात्री आहे. कारण हा रस्ता हा जुना नाला टाईप रस्ता होता आणि एका बाजून ते बऱ्याच वर्षापूर्वीचा विषय आहे तो. मी पण आता 2 महिने आलेलो आहे, त्यामुळं इतकं सविस्तर सांगणं योग्य नाही. धन्यवाद.
नाही, सविस्तर सांगणे योग्य नाही म्हणजे माहिती नाही का सांगणे योग्य नाही?
नाही, आता तर मी चार्ज घेतलेला आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला माहिती नाही.
हा, म्हणजे खूप एक 5-6 महिन्यापासून यांचा ह्या वाद इथं चाललेला आहे.
आता रस्त्याच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत सर, तुम्ही त्यांना काय आव्हान कराल?
आता मी फक्त हा नाही, ज्यांनी ज्यांनी त्यांचं जी जमीन आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं रस्त्याला जागा द्यावी आणि जो शासकीय रस्ता आहे त्याला जागा देऊन सगळ्यांनी सहकार्य करून एकमेकाचे ते मिळून जुळून राहावं.
आपण या ठिकाणी पाहतोय आता हे बाजूला सुनील उकिरडे यांचा बंगला आहे. बंगल्याच्या कडेच संपूर्ण भिंत वगैरे काढलेली आहे. आता हे क्षेत्र नेमकं अतिक्रमण आहे नाही आहे त्याचं कन्फर्मेशन होईल, परंतु आज तरी मात्र निश्चित या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये काम सुरू आहे. इथं सफेद रेषा आखलेली आहे. या ठिकाणी यांची कांद्याची बराकी होती, त्या ठिकाणी देखील आपण इथं पाहतोय की सगळं मशिनरीच्या साहाय्याने सगळं उचकटलेलं आहे आणि काम सुरू आहे. बाजूला इकडं मशिनरी चालू आहे. इथं आपण पाहतोय पोलिसांचा बंदोबस्त आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये हे काम सुरू आहे. रस्त्याचा अनेक दिवस हा प्रश्न प्रलंबित होता, परंतु सध्या जे काम सुरू आहे पंचायत समितीचे अधिकारी या ठिकाणी आहेत, पोलिसांचा बंदोबस्त आहे. दोन्ही बाजू ज्यावेळेस मोजणीचा प्रश्न आहे तर मोजणीनंतर जागा कन्फर्म होईल, परंतु गेले अनेक दिवस वादाचा विषय प्रारंभी होता, तो आता काही प्रमाणात सुटतोय असं म्हटलं जातंय. पाहूया प्रत्यक्षात हा प्रश्न नेमका कसा सुटेल. इथं सुनील उकिरडे यांचं बराकी होती किंवा बाजूला जी लोक आहेत कदाचित त्यांचं क्षेत्र पण रस्त्यामध्ये येऊ शकतं. याची कन्फर्मेशन मोजणी करून कोणावरही अन्याय होणार नाही याबाबतची काळजी प्रशासनाने घ्यायला हवी. केवळ एखाद्या शेतकऱ्यावर आकसाने कारवाई होऊ नये अशी अपेक्षा आहे. या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ आंबले यांचं काम चांगलं आहे. त्यांनी देखील सगळ्यांना विश्वासात घेऊन कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होणार नाही याबाबतची ते दखल घेतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.